यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दिग्रस विधानसभा सह संपर्कप्रमुख स्नेहल भाकरे यांनी त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केला. नेर तालुक्यामध्ये शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कार्यकर्त्यांची होत असलेली घुसमट अनेक दिवसापासून सुरू होती. या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या नेतृत्वावर कार्य तत्परतेवर विश्वास ठेवून जिल्हा बँकेचे संचालक व शिवसेना उबाठा गटाचे दिग्रस विधानसभा सह संपर्क प्रमुख स्नेहल भाकरे यांनी मुंबई येथील मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी शिवसेनेमध्ये कार्यकर्त्यांना समान व उचित न्याय मिळेल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. पालकमंत्री संजय राठोड यांच्या स्नेहल भाकरे व त्यांच्या सहकार्य यांच्या प्रवेशामुळे जिल्ह्यात शिवसेना अधिक मजबूत होईल असे प्रतिपादन केले. आपण पालकमंत्री संजय राठोड त्यांच्या विकासात्मक कार्यकर्त्याचे प्रेरित होऊन शिवसेनेत प्रवेश करीत असल्याचे याप्रसंगी स्नेहल भाकरे यांनी सांगितले. शिवसेनेमध्ये प्रवेश घेणाऱ्या प्रमुख कार्यकर्ते मध्ये बाबाराव राठोड, अनिल चव्हाण, शेख मुस्ताक, नितीन बोकडे, तेजस काळे, हरिश्चंद्र रूपवने, विठ्ठल शिंगारे, यादव राठोड, दिनेश भोयर, प्रफुल्ल सोळंके, निरंजन लाजेवार आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा समावेश होता. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी जिल्हा बँकेचे संचालक तथा शिवसेना सह संपर्कप्रमुख राजूदास जाधव, मोहन राठोड, प्रवीण राठोड, प्रशांत मासाळ, गजानन पाटील भोयर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालक व आभार प्रदर्शन राजूदास जाधव यांनी केले. Navnath Daroi, The Sting Operation News, Ner.